अध्याय 23वा. सोन्याची वीट छे सोन्याचा पर्वत. सोन्याची वीट छे सोन्याचा पर्वत. मच्छिंद्र, गोरक्ष व मीननाथ सराष्ट्रात पुढे दक्षिणेकडे निघाले. जाता जाता वाटेत त्यांना एक घनदाट अरण्य लागले. त्या रानटी प्राण्यांच्या गर्जना ऐकू येत होत्या. झाडी इतकी निबिड होती की मच्छिंद्र सुद्धा त्यांना अंधार देत होते. तेथेच आपल्या गोरक्षाची आणखी परीक्षा पाहावी असा विचार मच्छिंद्राला झोळी चाचपू लागला. मैनाकीने सोन्याची वीट दिली. हे मच्छिंद्रा केव्हाच ठाऊक होते. या अरण्यात आपले धन कोणी चोरून तर नेणार नाही ना, असा भाव त्याने दाखविला आणि गोरक्षाला अगदी जवळ बोलवून तो त्याला म्हणाला, गोरक्षा, अरे फार दाट रान आहे. येथे पुढे तर आता शिरण्याची सुद्धा मला भीती वाटते. चोर येतील. पहा, पुढे जाऊन तपास कर. गोरक्ष त्याला म्हणाला, भिण्याचे काही कारण नाही. पण मनात मात्र विचार करू लागला, माझ्या गुरुला भय का वाटते? काहीतरी त्यांच्याजवळ असणार, दुसरे काय? ते उघड काहीच बोलत नाही. तेथे अरण्यात शिरले. मच्छिंद्रनाथ वाढत कारण नाही. पण मनात मात्र विचार करू लागला, माझ्या गुरुला भय का वाटते? काहीतरी त्यांच्याकडे असणार, दुसरे काय? ते उगाच <clears throat> काही बोलला नाही. तेथे अरण्यात शिरले. मच्छिंद्रनाथ घाबरट स्वरात काही न काही विचारित होता, पण गोरक्ष काहीच बोलत नाही, मौनच राहिला. पुष्कळ पुढे गेल्यावर एका ठिकाणी पाण्याचा तलाव दिसला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, अरे गोरक्षा, माझी झोळी घेऊन पुढे जा. मीननाथ पण <clears throat> नेहमी जरा दुसऱ्या दिशेस जाऊन येतो. गोरक्षाने झोळी घेतली व खांद्यावरून काखेत घातली. मीननाथाला खांद्यावर घेतले आणि ते तलावाकडे निघाले. मच्छिंद्रनाथ लगेच एका बाजूस वळून दिसेनासा झाला. गोरक्ष झोळी जड झाली त्याचा संशय आला. त्याने झोळीत हात घातला. हाताला एक वीट लागली. बाहेर काढून पाहतो तर ती सोन्याची वीट. त्याने ती दाट उंच अरण्यात, <clears throat> दाट उंच गवतात तत्काळ फेकून दिली आणि तेवढाच एक दगड झोळीत ठेवून दिला आणि मनाशी म्हटले, व्यर्थ भय घेतले माझ्या गुरुजींनी. हवे कशाला हे सोने? असे म्हणून त्यांनी मीननाथाला घेऊन पुढचा मार्ग धरला. तो एका कोसभर गेला तो त्या ठिकाणी मच्छिंद्र आला. त्याला गोरक्ष दिसला नाही. तेव्हा तो लगबगीने त्याला गाठण्यासाठी पुढे चालला. पुष्कळ पुढे गेल्यावर गोरक्षाने जेव्हा मागे पाहिले तेव्हा त्याला मच्छिंद्रनाथ दुरून येताना दिसला. आपण जरा थांबावे असा विचार करून गोरक्षाने मीननाथाला खाली उतरवले व झोळी खाली ठेवली. तेथे जवळ त्याला एक पुष्करणी दिसली. स्नान करावे, पाणी प्यावे असे वाटून गोरक्षाने तेथे स्नान उरकले. तेवढ्याच वेळात मच्छिंद्र तेथे पोहोचला व त्याने स्नान केले. दोघांनीही चांगली विश्रांती घेतली. मग पुन्हा मच्छिंद्राने तीच गोष्ट काढली. काय रे, रानात एवढा मार्ग चालून आलास, तुला भीती नाही का वाटली? गोरक्षाने ओळखले की मच्छिंद्राचे मन त्या सोन्याच्या विटीत अडकले आहे.
तो जरा वेळाने काहीच बोलला नाही, पण म्हणाला, गुरुजी, आता कसली भीती? भीतीचं कारण होते ते केव्हाच मागे पडले. मच्छिंद्र मनात उमजला की गोरक्षनाथाला सोन्याची वीट सापडली <clears throat> असावी, म्हणूनच त्याने बोलतोय. पण तो उघड काहीच बोलत नाही. मनात मात्र तळमळ वाढली. पण गोरक्ष काहीच बोलला नाही. त्याने आपली झोळी उतरवली. मच्छिंद्राजवळ त्याची झोळी दिली. त्याने आपली झोळी चाचपून पाहिली. जड असे काहीतरी लागले हातात लागले. हात आत घालून पाहिले तर तो काय एक दगड मात्र हाती आला. हाय रे गोरक्षा, माझी सोन्याची वीट कुठे गेली? तेवढी सुद्धा तुला जड झाली का रे? कुठे टाकलीस? हाय देवा, काय बेत केले मी, फुकट गेले. असे ओरडत रडत मच्छिंद्र मागच्या मागे धाव मारली आणि वाटेवर गवत सुद्धा चाचपू लागला, शोधू लागला. पण त्याला वीट तिथे काही सापडणार. जमीन सुद्धा त्याने उकरून काढली. तो ऊर बडवू लागला. कपाळावर हात मारून घेतला. त्याची ओरड मिठी केलावणी होती. त्याने गोरक्षावर नाही नाही ते आळ घेतले. तेव्हा गोरक्षाने त्याचा हात धरून डोंगरावर नेले. मग त्या डोंगरावर बसून त्याने सिद्धयोग मंत्र म्हटला. तेव्हा तो सगळा डोंगर सोन्याचा झाला. मग तो मच्छिंद्राला म्हणाला, घ्या हवे तेवढे सोने घ्या, रडू नका. पारीस आहे रे माझा राजा, आणखी सोने घेऊन काय करू? तू हंस आहेस, मी कावळा घेऊन काय करू? आणि चिंतामणी जवळ असताना काय चिंता करू? असे म्हणून मच्छिंद्राने गोरक्षाचा फारच गौरव केला. गोरक्ष म्हणाला, गुरु महाराज, मग इतकी दिवस तुम्ही तुमच्या झोळीत ती वीट का बाळगून ठेवली होती? मच्छिंद्र म्हणाला, एक इच्छा मनात होती, आपल्या देशात जाऊन पुष्कळ साधूंना भोजन घालावे, ती वीट त्या कामी आली असती. एवढेच ना, मग मी <clears throat> व्यवस्था करतो. असे म्हणून मीननाथाला गोरक्षाने जवळ घेतले. मग मंत्रांनी चित्रसेना गंधर्वाला बोलवले. तो आकाशातून खाली उतरला. तेव्हा त्याला आज्ञा दिली, तू <clears throat> सर्व गंधर्वांना पाठव, जगातल्या सर्व ऋषींना बोलवून आण, देवतांना सांग मच्छिंद्रनाथ बोलवीत आहेत, उत्तम भोजनात बेत आहे. होय, तुमचे कार्य लगेच करतो. चित्रसेन बोलला. झाले अंतर्मनाने निमंत्रण मिळून देवऋषींना सिद्ध चरण गंधर्व सर्व कर्मदेवता एकूण एक लोकपाल दिक्पाल भैरव रुद्र ब्रह्म विष्णू महेश सर्वजण त्या कनक पर्वतावर जमले. ऋद्धिसिद्धींनी सर्वांची भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था केली. मीननाथ गंमत पाहूनच नवल करीत होता. सिद्धीने अन्न सिद्ध केले. सात सटव्यांनी जेवणाची जागा सपाट केली, स्वच्छ केली. जलदेवतांनी सडे घातले. समार्जन केले. कुमारी सम्मार्जन केले. कुमारी धनदा, नंदा, विमला, लक्ष्मी इत्यादी देवींनी सर्वांची पात्रे वाढली. अष्टवसूंनी प्रत्येक देवताला व ऋषीला कुशल विचारले. उपरिचर वसूने सर्वांना दक्षिणा दिली. मच्छिंद्र सर्वांना भेटत होता. गंगेचे पाणी गंगाच वाढीत होती. चित्रसेन गंधर्व विडे देत होता. 108 तीर्थे उष्ट्या पात्रांचा निर्गम करीत होती. अप्सरा नंतर गायन नर्तन करू लागल्या. शंकर स्वतः पंक्तीला होते. त्यावेळी गोरक्ष गहिनीनाथाची आठवण झाली. गुरुजी, गुरुजी, मधु ब्राह्मणाच्या घरी गहिनीला ठेवले आहे ते विसरलोच की त्याला आणू का? त्याने पटकन विचारले. अरे हो, त्याला आणू या मीननाथाला तू भेटेल, त्याला हा सोहळा पाहता येईल. असे म्हणून मच्छिंद्रनाथाने पत्र लिहून सुरोचन गंधर्वाला दिले. सुरोचन गंधर्व ते पत्र घेऊन तेथून शीघ्रतेने कनकगिरीला पोचला. मधु विप्र गहिनीनाथाचा पालक पिता त्याचे पत्र वाचले. ते घेऊन येणारा सुरोचन त्याने निरखून पाहिला. तेव्हा त्याने आपले खरे स्वरूप दाखविले. गहिनी 7 वर्षाचा बाळ, त्याला घेऊनच जायचे. साक्षात शंकराचे दर्शन होणार. तो विप्र लगेच मुलाला घेऊन निघाला. गंधर्वाने त्याला दोघांना सहपरिवार मच्छिंद्राजवळ आणले. हा गहिनी बाळ हे मच्छिंद्रा, हे गोरक्षा यांनीच तुला माझ्याजवळ दिला होता. मधु म्हणला, नाथ, मी तुम्हाला शरण आहे, वंदन करतो. गहिनीने गोड आवाजात म्हटले व साष्टांग प्रणिपात केला. शंकर तेथेच होते. त्याच्याकडून तर गहिनी टक लावून पाहत होता. शंकराने त्याला जवळ घेतले. वात्सल्यतेने त्याच्या पाठीवर हात फिरवला व गर्भाजन ऋषी आहे, याचा शिष्य म्हणून मीच पुढे अवतार घेईन. याला आत्ताच माझ्यासमोर कानमंत्र द्या. गोरक्षा, ही माझी आज्ञा समज. याला पूर्ण अनुग्रह करून <clears throat> सर्व विद्या द्या. होय गहिनी, ये इकडे. असे म्हणून गोरक्षनाथाने गहिनीला अनुग्रह दिला. त्यावेळी सर्व देवही साक्षी होते. एक महिनाभर हा भोजन सोहळा व गहिनीला सिद्धी सिद्धांत कथन करण्याचा कार्यक्रम चालला होता. सोहळा पूर्ण झाला. शंकराच्या समक्ष गहिनीनाथाचा अभ्यास तेथेच मग एक वर्ष पर्यंत करून घ्यायचे ठरले. मधु विप्राकडे गहिनीनाथ 12 वर्ष राहण्याचा होता. आता तर तो फक्त 7 वर्षाचा होता. मधुविप्राला परत पाठविण्यात आले. गहिनी एक वर्षाने सिद्ध होऊनच घरी येईल असे त्याला सांगितले. ऋषी मुनी देवता यांची बोळवण करवायची होती. गोरक्ष कुबेराला म्हणाला, आपण हा गर्भद्री सोन्याचा झाला आहे, तो घेऊन जा व त्या बदल्यात भंडारातून वस्त्रे भूषणे आम्हाला द्या, म्हणजे सर्व देवांना ऋषींना मान्य करता येईल. कुबेर म्हणाला, छे छे, हा सोन्याचा पर्वत येथेच असू दे, मी वस्त्रभूषणे आणतो. मग त्याने मच्छिंद्राजवळ प्रत्येक ऋषी व देव यांना योग्य ती वस्त्रे आहेर देण्यासाठी आणून दिली. सर्वांना ती देऊन सन्मानाने परत पाठविण्यात आले. मीननाथाने हा सर्व सोहळा पाहिला. त्याला फार गंमत वाटली, पण त्याला आईची फार आठवण येत होती. मच्छिंद्रनाथाने विचार केला, याला मैनाकिनीकडे परत पाठविले पाहिजे. मच्छिंद्रनाथाने उपरिचर वसूला सांगितले, मीननाथाला मैनाकिनीकडे नेऊन पोचवावे. वसू म्हणाला, ठीक आहे, मी स्वतः जातो. सिंहलद्वीपात मैनाकिनीकडे तो मीननाथाला घेऊन गेला. त्याने विमान खाली उतरवले. मैनाकिनी बाहेर आली. पाहते तर तो छोट्या मीननाथाला घेऊन उपरिचर वसू येत आहे. ती धावली. मीननाथ पण आई मी आलो अशी हाक मारून धावत आला व आईला बिलगला. उपरिचर वसू त्या दोघांची भेट पाहून आनंदित झाला. पण मैनाकिनी बाळाला कुरवाळीत व त्याचे मुके घेत रडू लागली. हे काय, त्याचे बाबा कुठे आहे? तिने आधी अधीऱ्या आवाजात विचारले. उपरिचर वसू म्हणाला, मैने, त्याची व तुझी भेट पुढे नक्की होईल. तू चिंता करू नकोस. मच्छिंद्रनाथाला त्याच्या आईच्या स्वाधीन करून अशा रीतीने उपरिचर वसू तिने सांत्वन करून पुन्हा अंतरिक्षात गेला. त्या गर्भद्री पर्वताला कुबेराने मग अदृश्य केले. पण श्री शंकर, मच्छिंद्र, गहिनी, गोरक्ष हे तिथे वर्षभर राहिले. गहिनीचा योगाभ्यास पूर्ण झाल्यावर त्यालाही मधुविप्राकडे पाठविण्यात आले. आदिनाथ, या ठिकाणीच आपण अंशरूपाने राहावे अशी आमची प्रार्थना आहे. मच्छिंद्र व गोरक्ष यांनी शंकरांना विनंती केली. ती मान्य करून गिरिदेवतेच्या रूपात ते तेथेच राहिले. त्यांना पुढे म्हातारदेव असे नाव पडले. नंतर आपले अवतारकार्य आटोपून पुष्कळ वर्षांनी मच्छिंद्रद्री नाथांनी त्या गर्भद्री स्थानीच समाधी घेतली. तेथे मच्छिंद्र, जालिंदर, कानिफ, गहिनी यांनी शके 1000 या वर्षी समाधी घेतली. पण नाथांना अंतर्ज्ञानाने माहीत होते की पुढे यवनांचे राज्य येणार आहे, म्हणून त्यांनी समाधीचे आकार कबरीसारखेच करून घेतले. पुढे औरंगजेब बादशहा तेथे आला असता त्याने चौकशी केली, त्या कबरी कुणाच्या आहेत? त्याला सांगण्यात आले, फार वर्षापूर्वी तुमच्या पूर्वजांच्या वेळी थोर थोर पीर येथे होते, त्यांच्या आहेत. त्यांची नावे मात्र लोकांनी विचित्र ठेवली होती. एक कानिफ, एक गहिनी, एक मच्छिंद्र, एक जालिंदर. तिकडे कलबुर्गीला आणखी एक बाबा होता. मग औरंगजेबाने त्या कबरी उखडल्या नाहीत. त्यांची नावे मात्र त्यांनी बदलली. मच्छिंद्राचे नाव मायबा, कानिफाचे नाव कान्होबा, जालिंदराचे नाव जानपीर आणि गहिनीचे गैबी असे नाव ठेवले. कल्याण कलबुर्गीचा बाबा म्हणजे पण चैतन्य बाबा होते. त्यांचे नाव राजबगशर ठेवले. त्याने अनेक समाध्यांची नावे अशी बदलली व तेथे यवन पुजारी नेमले. राज्य बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नये असा हाच दूरदर्शीपणा त्यांच्या त्या नाथाजवळ होता. पण या गोष्टी फार पुढच्या आहेत. गर्भद्री पर्वतावरून सर्व देव गेले. मग वर्षभराने गोरक्ष व मच्छिंद्र तेथून निघाले. त्यांची कथा पुढे घेऊया. त्या पर्वताच्या रक्षणासाठी 7 सटव्या ठेवूनच गोरक्ष व मच्छिंद्र तेथून निघून गेले. फलश्रुती अध्यायाच्या पठणाने घरात भरपूर संपत्ती राहील. श्री नवनाथ कथासार अध्याय 23 संपूर्ण. या ठिकाणी आपण पाहिलं तर मच्छिंद्रनाथाजवळ मैनाकिनी एक सोन्याची वीट त्याच्या झोळीत टाकते. ते एक मच्छिंद्रनाथाला माहीत असतं. पण पुढे आल्यानंतर मच्छिंद्रनाथाला गोरक्षनाथाची परीक्षा पाहायची असते. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणतात की अरे, मला ह्या घनदाट जंगलातून जाण्याची फार भीती वाटते. तेव्हा गोरक्षनाथाला वाटते, अरे आपल्या गुरुजींना का भीती वाटते? काहीतरी आपल्या गुरुंकडं काहीतरी संपत्ती असल्यामुळे त्यांना भीती वाटते. तेव्हा एका ठिकाणी ते शौचालयाला जातात, म्हणजे लघवीला जातात त्या ठिकाणी, तेव्हा ते झोळी खाली ठेवत नाही, तर गोरक्षाला म्हणतात ही झोळी घे, मला शौचालयाला जाऊ दे. तेव्हा मग गोरक्ष ती झोळी घेतो आणि पाहतो आत काय आहे, तर आत हात घातल्यावर त्याला सोन्याची वीट लागते. अरे ह्यामुळे तर आपले गुरु महाराज भेटतात का काय, असंही होय. मग ते काय करतात गोरक्षनाथ मग त्यातली वीट काढतात सोन्याची आणि ती फेकून देतात आणि त्याच्यात ठेवतात दगड. आणि ते झाल्यानंतर मग ती झोळी देतात परत आपल्या मच्छिंद्रनाथाकडे. आणि पुढे जाता जाता मग त्या दगड असल्यामुळे काही कळत नाही. मग तेव्हा मच्छिंद्र म्हणतो, अरे तुला भीती नाही वाटत का रे? गोरक्ष म्हणतो, कशाची भीती, ज्याची भीती वाटायची होती ते मागेच फेकून दिले. अरे मग मच्छिंद्रनाथाला असं वाटते, अरे यांनी काही सोन्याची वीट फेकून दिली काय? मग मच्छिंद्रनाथ बघतात की सोन्याची वीट हा नाहीच त्याच्यामध्ये. अरे मग ते रडायला लागतात, हाय रे देवा, हाय रे, माझी सोन्याची वीट कुठे गेली? तेव्हा गोरक्ष म्हणतात, महाराज काय झाले, गुरुजी का रडताय? अरे याच्यात सोन्याची वीट दिली, तेवढीशी पण तुला सांभाळता आली नाही का? तेव्हा गोरक्षनाथ म्हणतात, अहो महाराज या चला डोंगरावर. मग महाराज गुरुजींना घेऊन ते डोंगरावर जातात आणि हा संजीवनी मंत्राने अख्खा डोंगर सोन्याचा करतात. तेव्हा गोरक्षनाथ म्हणतात, घ्या महाराज, किती सोनं पाहिजे तेवढे घ्या. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणतात, अरे तुझ्यासारखं सोन्यासारखं शिष्य असेल तर सोन्याची काय गरज? अरे तू जर हंस असेल तर कावळा घेऊन काय करू? हाय रे माझा राजा, सोन्यासारखा आहे रे माझा गोरक्षा, असे म्हणून त्याचे ते कौतुक करतात आणि ते विचारतात, अरे गुरुजी सोन्याची वीट कशाला पाहिजे? तेव्हा ते म्हणतात, अरे गेल्यानंतर मला जेवणाचा बेत करायचा आहे. तेव्हा गोरक्ष म्हणतात, ठीक आहे, मी जेवणाची व्यवस्था करतो. त्यामुळे सगळ्या देवतांना बोलवून ते जेवणाची व्यवस्था करतात आणि सर्वांना जेवायला बोलवतात आणि आहेर वगैरे देतात, पूर्ण हे करतात आणि मीननाथाला त्याच्या आईकडे सोडतात आणि गहिनीला ते हा सोहळा पाहण्यासाठी घेऊन जातात. आणि सोहळा पाहिल्यानंतर सर्व देव स्वस्थानी जातात. आणि ही पूर्ण कथा ह्या अध्यायात आहे. तर आता तर नवनाथ 23वा अध्याय संपूर्ण झालेला आहे.